गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज व्हिडिओची सुरुवात पूर्ण किचनमध्ये केलेली आहे. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर माझ्याकडे अजून 1 तास आहे. मी पटापट तयारी करून बसलेली आहे, कारण मला ज्ञानेशला आणायला जायचं आहे. तर ज्ञानेशची शाळा 5:15ला सुटते. तर आता वाजले 4, तर माझ्याकडे जवळजवळ सव्वा तास आहे. आणि मी ना ज्ञानेशची शाळा 5:15लाच सुटते, तर मी ज्ञानेश बरोबर मी 5:15लाच घरातून निघते. कारण कसं माहिती आहे का, ते त्यांच्या शाळेमध्ये ना जी मुलं सोडतात म्हणजे बाहेर, तर ते डिव्हिजन वाईज ते सोडतात मुलांना, मग A B C D असं आहे. तर ज्ञानेश F डिव्हिजनमध्ये आहे, त्यामुळे तो सर्वात लास्ट येतो. त्याच्यामुळे मग मी 5:15 वाजताच निघते आणि तोपर्यंत बरीचशी गर्दी कमी झालेली असते आणि मी पटकन आतमध्ये जाऊन ज्ञानेशला पिकअप करते आणि मग ज्ञानेशला पटकन घरी घेऊन येते. त्यामुळे माझा वेळ म्हणजे तिथे मला जास्त वेळ शाळेमध्ये थांबावं लागत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता माझ्याकडे 1 तास आहे. या 1 तासामध्ये काय करायचं, तर <laughs> आपण आज काय करणार आहोत किचनमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी मी छान मस्त असे फ्रूट्स आणले होते. मध्यंतरी मी मँगोपासून छान मस्त मोदक केले. तर मी काही तेव्हा आंबे आणले होते, तर त्यातले 2 आंबे शिल्लक राहिलेले आहेत वगैरे. तर ज्ञानेचं ना मे महिन्यापासून ना त्याचं चाललं होतं ज्ञानेचं की मम्मी मला मिल्कशेक करून देशील का वगैरे. तो बोलत होता, पण ना मला पाहिजे तसा वेळ नाही भेटला मे महिन्यामध्ये वगैरे. गावाला जाणं किंवा गावाला जाणं येणं यातच सगळं टाईम जात होता वगैरे. तर फायनली मी आज विचार केला की चला आज आपण छान मस्त आपल्याकडे 2 आंबे आहेत, तर या 2 आंब्यांपासून छान मस्त असा मिल्कशेक करूया. तर चला पटापट सुरुवात करूया मिल्कशेक करायला. म्हणजे मी आज छान मस्त मँगो मिल्कशेक करणार आहे ज्ञानेशसाठी. आणि त्याचा म्हणजे त्याला ना मिल्कशेक खूप आवडतो, पण तो मला म्हणजे बोलायचा की मम्मी मला देशील का करून वगैरे. तर मी त्याला बोलायचे की हां बाळा मी देईल करून, पण मला पाहिजे तसा वेळ भेटत नव्हता, पण मला आज वेळ भेटलेला आहे. चला आता सव्वा तास आहे माझ्याकडे, तर ह्या सव्वा तासामध्ये पटापट मिल्कशेक करून घेऊया. चला पटापट सुरुवात करूया, मग वाट कसले बघताय, चला की.
गुड इव्हिनिंग गाईज, बघू शकतात की बाहेरचं वातावरण खूपच छान आहे. तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि छान मस्त असं ऊन पडलेलं आहे. बरोबर 4 वाजताच ऊन पडलं आहे. तर नेहमी कसं होतं माहिती आहे, पावसाळ्यामध्ये म्हणा सकाळी सकाळी ऊन नाहीच पडत, पण उन्हाळा किंवा हिवाळ्यामध्ये कसं असतं माहिती आहे ना, सकाळी 8 वाजले की खूप छान मस्त असं ऊन पडतं आणि मग त्यानंतर ते म्हणजे बोलतात तो सूर्यप्रकाश बघून खूपच छान वाटतं.
तर आज छान मस्त असं ऊन पडलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मला आज मँगो मिल्कशेक करायचा आहे. तर इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत आणि मी ना म्हणजे 2-3 दिवस अगोदर मी ना फ्रूट्स आणले होते, त्याच्यामध्ये मी हे आंबे आणले होते 1 किलो, कारण मला या आंब्यापासून छान मस्त असा मिल्कशेक तयार करायचा होता आणि मी आज मिल्कशेक तयार करणार आहे. आणि ज्ञानेशचं खूप दिवसापासून चाललं होतं की मम्मी तू मँगो मिल्कशेक करशील का वगैरे, आणि मी फायनली आज मँगो मिल्कशेक तयार करून घेणार म्हणजे तयार करणार आहे ज्ञानेशसाठी. ज्ञानेश तर आता शाळेत गेला आहे, पण आता माझ्याकडं एक सव्वा तास आहे, तर चला या सव्वा तासामध्ये पटापट आपण मिल्कशेक तयार करून घेऊया. तर आता हे जे आंबे आहेत तर हे आंबे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हाताच्या साहाय्याने किंवा ओट्यावरती छान मस्त हे जे आंबे आहेत आपल्याला चोळून चोळून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने छान मस्त हे आंबे मऊ करून घ्यायचे आहेत. म्हणजे जो आतला गर आहे ना, आंबा हा कडकच असतो म्हणा, तुम्हाला हा बाहेरून हिरवागार दिसत असेल पण आतून हा आंबा पिकलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हलक्या हाताने आपल्याला जो आतला गर आहे तो छान मस्त असा मऊ करून घ्यायचा आहे. आणि मग काय करायचं आहे, मऊ करून झाल्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि इथे ना हा जो देठाचा भाग आहे ना हा थोडा काढून घ्यायचा आहे. आणि काढून घेतल्यानंतर छान मस्त जो बाठा आणि जो आतला गर आहे ना तो छान मस्त काढून घ्यायचा आहे. आणि एवढं सांगेल की प्रत्येकाची ना आमरस म्हणजे बोलतात ना आमरस करण्याची पद्धत थोडी वेगळीच असते. खूप जण असं ना आंबा कापून मग ते स्पूनच्या साहाय्याने आंब्याचा गर वगैरे काढतात, पण मी अशा पद्धतीने आमरस काढून घेते. हे मी ना म्हणजे बोलतात ना पारंपरिकरित्या जर आमरस म्हणजे जर काढायचा असेल तर तो अशा पद्धतीने काढला जातो. आधी आंबे छान मस्त मऊ केले जातात आणि अशा पद्धतीने आमरस काढला जातो. आता या बाटाला पण छान मस्त असं बोलतात ना म्हणजे गर आहे तर तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला छान मस्त हा जो आमरस आहे तर हा आमरस आपल्याला ट्रान्सफर करायचा आहे. ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे आणि तुम्हाला ना मिल्कशेक जेवढं गोड हवं त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. तर मला आणि ज्ञानेशला जास्त गोड म्हणजे कुठलंही शुगरी ड्रिंक मला आणि ज्ञानेशला जास्त गोड नाही आवडत, म्हणजे जास्त गोडही नको आणि जास्त म्हणजे मीडियम असंच गोड लागतं. तर त्यानुसार मी याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे आणि छान मस्त ग्राइंड करून घेतलेला आहे. तर इथे आपलं आमरस तयार झालेला आहे. तर मी काय केलेलं आहे, एका वाटीमध्ये आमरस काढून घेतलेला आहे आणि अर्धा आमरस मी या ग्राइंडरच्या भांड्यातच ठेवलेला आहे. आता हे जे वाटलेलं जे आमरस आहे ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर आता मला या आमरसापासून छान मस्त अशी जेली तयार करून घ्यायची आहे.
तर त्यासाठी मी इथे ही अगर अगर पावडर घेतलेली आहे आणि या पावडरपासूनच मी जेली तयार करून घेणार आहे. तर मी या आमरसामध्ये अगर अगर पावडर जी आहे तर मी 2.5 चमचे अगर अगर पावडर ॲड केलेली आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू का, मी इथे ना पहिल्यांदा म्हणजे एक्स्पिरिमेंट करते. तसंही खूप आधी एक्स्पिरिमेंट केलेत, पण हे म्हणजे कारण आपल्याला जेली करायची असेल ना त्यासाठी पूर्ण लिक्विड लागतं. लिक्विड म्हणजे पाण्यासारखं लिक्विड लागतं, त्यामध्ये आपल्याला जेली अगर अगर पावडर ॲड करायची असेल तर इथे मी पूर्ण आमरसामध्येच जेली पावडर ॲड केलेली आहे. तर इथे माझ्यासाठी एक नवीन एक्स्पिरिमेंट असणार आहे. तर काय करायचं आहे, पावडर ॲड करून झाल्यानंतर फक्त ना म्हणजे 5 ते 7 मिनटं फक्त वाफ येईपर्यंत आहे ना आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. आणि गरम करताना सतत फ्राय करत राहायचं आहे, म्हणजे सतत ते मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे ते चिटकणार नाही किंवा भांड्याला लागणार नाही. तर त्यानंतर काय करायचं आहे, मग इथे काय एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हा जो आमरस आहे तो ॲड करायचा आहे आणि फ्रीजरमध्ये आपण छान मस्त जेली सेट करण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी जेली सेट करण्यासाठी मी हे फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे. तर मी अर्धा तास फ्रीजरमध्येच ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये अर्धा तासामध्ये छान मस्त आपली ही जेली सेट होईल. आता ह्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपण जे आमरस ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आता आपण दूध ॲड करूया. आणि मी थोडंच दूध ॲड केलेलं आहे, जास्त नाही, कारण काय होईल माहिती आहे का, जर सगळंच दूध ॲड केलं ना तर ते ग्राइंड करताना ना म्हणजे सगळं ते जे दूध आहे जो किंवा जो मिल्कशेक आहे तो बाहेर येऊ शकतो, म्हणून मी थोडंच दूध ॲड केलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे बदाम ड्रिंक मिक्स पावडर आहे. आता ही जी पावडर आहे तर मी खरं म्हणजे आणली ज्ञानेशला दुधामध्ये, म्हणजे तो दूध पितो ना ज्ञानेश रोज सकाळी, तर त्याला दुधामध्ये देण्यासाठी मी ही पावडर तर आणली, पण फर्स्ट टाईम ज्ञानेशला ते काय बरोबर नाही लागले, तर ज्ञानेश मला बोला की मम्मी नको टाकत जाऊ, तर मी नाही टाकलं. आता ही जी पावडर आहे तर ही पावडर कसली आहे, तर बदाम, त्यानंतर वेलची आणि साखर असे ह्या तिघांपासून ही पावडर बनलेली आहे. आणि दुधामध्ये ॲड केल्यानंतर पूर्ण बासुंदी कसं पितो तो सगळा फ्लेवर येतो, म्हणून मी ठरवले की चला आपण मिल्कशेक करतोच आहे तर त्यामध्ये हे आपण या तिन्ही पुड्या ॲड करून टाकूया. तर मी आता ॲड केलेले आहेत आणि छान मस्त ग्राइंडरच्या भांड्यामध्ये छान मस्त हे सगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि छान मस्त इथे आपला अगदी घट्टसर असा मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता जे दूध आहे त्या दुधामध्ये हा जो घट्टसर जो मिल्कशेक आहे तो मी ॲड करणार आहे. आणि ॲड केल्यानंतर थोडंसं मिल्कशेक राहिलेलं आहे घट्टसर, तो मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे, कारण पातेली म्हणजे तुम्ही बघू शकता की एक छोटंसं पातेलं आहे आणि ते पातेलं भरून छान मस्त असं मिल्कशेक तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना थोडी साखर मला कमी वाटली, तर मी याच्यामध्ये पुन्हा वरतून थोडी साखर ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि जे घट्टसर जो मिल्कशेक आहे ना तो मी तसाच ठेवणार आहे, म्हणजे पुन्हा त्याच्यामध्ये मी दूध टाकून ज्ञानेशला मी मिल्कशेक देऊ शकते. तर छान मस्त मी साखर टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी हे आता असंच ठेवणार आहे झाकण लावून, म्हणजे जी साखर आहे ती छान मस्त अशी या मिल्कशेकमध्ये मेल्ट होईल. तर चला आता इथे फायनली आपलं म्हणजे जेली पण तयार झालेली आहे आणि त्याचबरोबर आपलं जे मँगो मिल्कशेक आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आता ज्ञानेश शाळेतून आला ना की मग छान मस्त आपण ग्लासामध्ये हा मिल्कशेक वगैरे सर्व करून घेऊया. पण हा मिल्कशेक एकच नंबर लागतो, नक्की ट्राय करा.
तर मी मिल्कशेक तयार करून ठेवलेला आहे. तर मी आता चालले ज्ञानेशला शाळेतून आणायला, कारण आता 5:15 वाजलेले आहेत. आणि जेव्हा तो मी त्याला जेव्हा शाळेतून घरी घेऊन येईल ना वगैरे, तर ते त्याच्यासाठी खूप छान मस्त सरप्राईज असणार आहे. तर बघू त्याचं रिॲक्शन काय आहे, कारण आज त्याचं फेवरेट मिल्कशेक बनणार आहे वगैरे. तर फक्त एवढंच आहे की आपल्याला आता जेव्हा आपल्याला मिल्कशेक करायचं असेल तेव्हा ते फक्त जे मिल्कशेक आपल्याला ग्लासामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि आपण जी जेली सेट करून ठेवलेली आहे तिला फक्त आपल्याला असे स्क्वेअर साईजमध्ये छान मस्त क्यूब करून घ्यायचे आहे. तर रेक्टँगल साईजने कट करायचं आहे आणि ते फक्त आपल्याला ॲड करायचं आहे. तर मी आधी ज्ञानेशला शाळेतून घेऊन येते आणि मग आपण मिल्कशेक छान मस्त सर्व करूया. तर मी आता ज्ञानेशला शाळेतून घरी घेऊन आलेली आहे आणि बाहेर खूप छान मस्त असं वातावरण आहे, मस्त अशी हवा सुटलेली आहे. आणि हे बघा ज्ञानेश. तर गाडी मी इथे पार्क केलेली आहे आणि त्याच्यावरती गाडीचं कवर ठेवलेलं आहे, कारण पावसाचा काही भरोसा नाही आहे, कारण थोडं मिक्सिंग असं वातावरण चालू आहे, ढग पण ना असे चालताना दिसत आहे, सो पाऊस नक्कीच पडेल. तर म्हणजे पावसाची एक सर नक्कीच येऊन जाणार आहे. आणि ज्ञानेश वरती बघतोय. तर ना मी म्हणजे गाडीवरती जेव्हा ज्ञानेशला घरी घेऊन येत होती ना तेव्हाच मी त्याला सांगितलं की तुझ्यासाठी मी एक सरप्राईज आहे. तर ते काय, तर मी त्याला सांगितलं आहे. ज्ञानेश, मग कसं वाटलं, तुझ्या आवडीचा आज मिल्कशेक बनतोय? हां, इकडे बघ हिरो, मग आहे की नाही तुझ्यासाठी सरप्राईज? दे टाळी दे. या काय ट्रेन? मग तुला ट्रेन कशासाठी हवी आहे? <laughs> चल ये, चल. कशासाठी?
इकडे बघ. पण मी तुला कधी प्रॉमिस केलंय? कधी प्रॉमिस केलंय? बड्डेला. मग ते बड्डेचं सरप्राईज झालं, हे तुझं आत्ताचं सरप्राईज आहे. तू बोलत होतास ना मला, मला पाहिजे मम्मी मिल्कशेक कधी देशील? हां, तुम्हाला माहिती आहे का, ज्ञानेशला जर काय हवं असेल ना तर तो असा फिक्स विचारतो, तू मला कधी देणार आहेस, तू मला सांग आधी, तू देणार आहेस की नाही? असं असं ज्ञानेशचं असतं ना. चलो घर में चलते हैं अभी. ज्ञानेश बरं आहेस ना? इकडे बघ. ए हिरो, अरे हाश ना नानू. <laughs> चल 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 लवकर. चलो अभी हम घर चलते हैं.
तर मी आता ज्ञानेशला शाळेतून घेऊन आलेली आहे. तर चला आता पटापट आपण मिल्कशेक तयार करून घेऊया. तर इथे ही जी जेली आहे छान मस्त सेट झालेली आहे. आता ही जी जेली आहे ना ती आपण कट करून घेऊया. पण एवढंच सांगेल की ना ही जी जेली आहे मी आमरसापासून ही जेली तयार केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा ना जो वरचा भाग आहे ना तो छान मस्त सेट झालेला आहे, खालचा भाग अजून सेट नाही झालेला. तर ठीक आहे, ओके. पण इथे आपली जेली तयार झालेली आहे. तर हा माझा ना पहिला असा एक्स्पिरिमेंट होता, पण ठीक आहे, एवढंच सांगेल की जेली तयार झालेली आहे आमरसापासून. तर मी ही जी जेली आहे ना ती स्क्वेअर साईजमध्ये छान मस्त अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आणि ही जी जेली आहे ना एकच नंबर झालेली आहे. पण एवढंच सांगेल की जेली खाताना छान मस्त म्हणजे पूर्ण आंब्याचाच फ्लेवर जाणवतो आणि आंब्याचा फ्लेवर जाणवतो त्याचं कारण म्हणजे की ही जी जेली आहे ती आपण आमरसापासूनच बनलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे ही जी जेली आहे अशा पद्धतीने छान मस्त सेट झालेली आहे. तर इथे आपली जेली सेट झालेली आहे आणि खाण्यासाठी तर ही एकच नंबर लागते. हे बघा, बघू शकतात खालचा जो भाग आहे तो म्हणजे सेट नाही झाला, पण ठीक आहे, ओके.
कैसन लगा बाबू? अच्छम लगा? ओके, टेस्ट. हो, आवडलं तुला? तर इथे आता ज्ञानेशने सुद्धा मिल्कशेक घेतलेला आहे, मी सुद्धा मिल्कशेक घेतलेला आहे आणि इथे ज्ञानेशने मूवी लावलेला आहे, माय फ्रेंड गणेशा. ज्ञानेशला हा मूवी खूप आवडतो, माय फ्रेंड गणेशा. आणि आज ज्ञानची तब्येत ना थोडी डाऊन आहे. काय झालं ज्ञानेश तुला आज?
काय माहिती,
नाही काय माहिती.
माझं डोकं दुखतंय.
ॲक्च्युली त्यांचं डोकं पण दुखतं आहे आणि त्याला खूप अशक्तपणा जाणवतं, त्याला थोडा ताप आलेला आहे. तर ते ओ तर तेच तर त्याला मी आता हे मिल्कशेक दिलेलं आहे.
हे बघा.
तर तो आता मिल्कशेक पटापट पिऊन घेईल आणि मग त्यानंतर मग बघू, त्याला मी थोडंसं देते खायला आणि मग त्याला मी औषध देईल.
ओके माझे सोनू. तुम्ही बघितलं असेल की मी छान अशा पद्धतीने मँगो मिल्कशेक तयार करून घेतलेला आहे. आता मिल्कशेक तर घरी सगळेजणच करतात, तर मी याच्यामध्ये ना एक्स्पिरिमेंट केलेला आहे आणि मला ना वेगवेगळं एक्स्पिरिमेंट करायला खूप आवडतं. आता याच्यामध्ये मी काय एक्स्पिरिमेंट केलं आहे माहिती आहे का तुम्हाला? माझ्याकडे दूध नव्हतं, तर मी काय केलं, दूध पावडरपासून दूध तयार करून घेतलं. त्यानंतर मी ते गरम केलं, गरम केल्यानंतर मी ते थंड केलं आणि मग ते म्हणजे थंड म्हणजे थोडं कोमट कोमट असं करून घेतलं आणि मगच मी ते आमरसामध्ये तो दूध मी यूज केलेला आहे. हे माझं पहिलं एक्स्पिरिमेंट आहे. दुसरं एक्स्पिरिमेंट म्हणजे काय माहिती आहे का, मी जे आंब्याचा जो आमरस आहे त्या आमरसापासून मी जेली तयार केली. हे दुसरं एक्स्पिरिमेंट आहे. आता तुम्ही बघू शकतात की मी जे अगर अगर पावडर वापरलेली आहे, तर ती जी पावडर आहे तर मी ते ॲमेझॉनवरून मागवलेली आहे. काहीतरी 169 रुपीजला तो जो डब्बा भेटतो आणि त्या डब्यामध्ये जर तो आता अर्धा डबा आहे, तर जवळजवळ याच्या आधी मी 3-4 वेळा अगर अगर पावडर वापरून मी जेली बनवलेली आहे आणि खूप सुंदर अशी जेली बनते. आता तुम्हाला एवढंच सांगते, ती जे जेली आहे तर ती जेली लिक्विडपासून बनते. आता साधारणपणे जसं की आपण ऊसाचा रस घ्या, तो कसा लिक्विडसारखा असतो, प्लस हां अजून जर विचार केला तर कोकम सरबत घ्या. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे बाहेर जे काही रसना वगैरे भेटतं, ऑरेंज रसना, ते लिक्विडसारखं असतं ना, त्यापासून त्यामध्ये म्हणजे लिक्विडसारखं कुठलाही सरबत असो, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही अगर अगर पावडर वापरून किंवा नुसतं तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा ते अगर अगर पावडर वापरून तुम्ही याची एकदम सिम्पल आणि साधी तुम्ही जेली बनवू शकतात. आता मी तुम्हाला एवढं सांगेल की आता हे जे आमरस आहे, तुम्हाला माहिती आहे आमरस पूर्ण घट्ट असतं, तर माझं हेच एक्स्पिरिमेंट होतं की जेली बनते की नाही, पण जेली खूप छान मस्त बनली. फक्त जो खालचा जो थर होता ना तो हलका हलका थोडा ना असं हे होता आणि तो थोडासा सेट होत आला होता. मी जर अजून ती जेली फ्रीजरमध्ये 1 ते 1.5 तास ठेवली असती ना तर ती अजून छान मस्त सेट झाली असती. पण मला आणि ज्ञानेश आम्हाला दोघांनाही आत्ताच संध्याकाळच्या वेळेला मिल्कशेक प्यायचं होतं म्हणून ती लगेचच मी ती जेली काढली. तर मला असं वाटतं मी फक्त काहीतरी अर्धा तासात ती जेली फ्रीजरमध्ये ठेवली होती. आणि हे जे आमरस आहे हे पूर्ण असं लिक्विडसारखं असतं ना, तर जसं माझा कसा असतो लिक्विडसारखा, तर त्या टाईपमध्ये असतं ना आमरस, तर त्याची म्हणजे त्याची छान मस्त अशी घट्ट अशी जेली तयार झाली असती. पण माझं हे पहिलं एक्स्पिरिमेंट होतं की मी बोलतात ना आमरसापासून मी ही जेली तयार केलेली आहे. आणि मला आवडतं असं काय काय नवीन नवीन एक्स्पिरिमेंट करायला आणि करायचे हो आयुष्यामध्ये काहीतरी नवीन नवीन असे एक्स्पिरिमेंट करायचे असतात, खूप छान असतात.
तर चला आता हे टेस्ट करून बघूया. असं वाटतं पितच राहावं, पितच राहावं, पितच राहावं, एवढं छान बनलेलं आहे. म्हणजे एवढं सांगेल की जास्त गोडही नाही आणि कमी गोडही नाही, एकदम मीडियम आणि खूप छान झालेलं आहे. एकदम जसं बाहेर आपण स्टॉलवरती जसं आपण मँगो मिल्कशेक पितो ना, सेम तसं झालेलं आहे. एवढंच सांगेल, माझे पैसे वसूल झालेले आहेत. मी घरच्या घरी मँगो सरबत, मँगो मिल्कशेक केलेला आहे, पैसा वसूल. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. तोपर्यंत मी छान मस्त हा मिल्कशेक पिऊन घेते आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मुलांसाठी घरच्या घरी नक्की मिल्कशेक तयार करून म्हणजे नक्की तुम्ही ट्राय करून पहा, खूप छान लागतो. चला तर बाय बाय.